चॉकलेट कोणा गावचा आहे?
मी पोळावर मांडव्यावरून 2 किलोमीटर असणारं पोळ.
हा, किती किलोमीटर आहे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर आहे.
हो.
काय करतो बाळा तू?
शिक्षण शिकतो, 10व्या वर्गात आहे.
काय व्हायचं आहे?
काही नाही, पोलीस.
पोलीस होतं. पोलिसा करता काय करावं लागेल? अंगारा लावा लागेल कोणा देवाचा?
नाही.
काय करावं लागेल?
काही वेगळं आपण प्रयत्न असं.
काय करावं लागते पोलीस व्हायले? पोरी पोलीस झाल्या, काय केलं पोरीनं?
मेहनत घ्यावं लागते.
हा, मेहनत, रनिंग, स्टडी, कष्ट.
हो हो हो.
किती तकलीफ झाली तरी परत येऊ नको आणि इकडे तिकडे पाहू नको, एकच झापड ठेव, तुला पोलीस व्हायचं आहे.
नाही. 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 हो.
एकच, एकाचे पाय धरशीन तर कल्याण होईल. आणि अंदामंदात तू जिथं जिथं हिंमत हारला तिथं satyapal वाच. कशी परिस्थिती आहे बेटा. धन्यवाद. काय आणलं?
कुंभेकर, Santosh Kumbhekar.
कायच्यात येतो तू?
ST.
याची मग तर पक्क्यात बस.
ST. ST ST.
ST ना म्हणजे बिरसा मुंडा ना.
हां. हां.
अरे हे तर उपकार केले बाबा आपल्यावर. मी ओबीसी आहो ना शिंप्याचा, तू ST, हा SC. Satyapal भाऊ एक SC, एक satyapal OBC. जमलं बघा. कुंभारा परी तू.
भीमा समाजाला घडविले.
मी satyapal भाऊंना माझ्याकडून मी फोटो काढले बायकोच्या नावाचे. आता मेली, तिचं नाव काढावं लागेल ना मेल्यावर. मग कधी लेटर बुकच काढतो, कधी तुकडोजी महाराजचे फोटो वाटतो, काही विकतो. मी satyapal भाऊंना त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त दोघंही नवरा बायकोला बोलावतो आणि तुम्ही एका मुलीवर ऑपरेशन केलं का?
करायचं आहे.
पण काही पुढे बदलणार तर नाही ना? या इकडे satyapal भाऊ, ताई या एक मिनिट, तुम्हाला दोघांनाही एक तुकडोजी महाराजाची प्रतिमा, माझ्या पत्नीचं देहदान आणि वडिलाचं नेत्रदान, तुम्हा दोघांना एक फोटो अर्पण करतो की तुम्ही सत्यपालले कीर्तनाले संधी दिली.
या लवकर.
तुम्हाला गरज नाही बरं बाबा सत्यपालच्या कीर्तनाची, मला गरज आहे तुमची. satyapal भाऊ कांबळेजीनं मला योग घडून आणला बाबा. हा या बाबाई, या ना, या ना बाई. हे पहा satyapal भाऊ, रामदेव बाबा म्हणतात पाहिजे बाई, माझ्यावर केस भरतील नाही तर याच्याच्यानच पडली नाही बायकोन घे रे बाबा. गडबड नका करू. मी kirtan बंद नाही करत, पुन्हा येत नाही, पुन्हा काय सांगता येते. हा
ठीक आहे बा.
गजानन राय उभा तू, तू पोरीचा भाऊ होय, मी पोराचा भाऊ होतो. तू मामा, त्या पोरीचा मामा, काय पोरीचं नाव, नातीचं नाव, वैष्णवीचा मामा आबा तू, मी इकडे आबा, मी पोरा करता. कधी आता घरातही काही तुमच्या घरी काही घर बांधलं, वास्तू शांती कराल तर तिकून या बाईची माय ठेवा, इकून तुमच्या बाबाला ठेवा. अजून काही विशेष कार्यक्रम केला तर तिकून त्या बाईचे बाबा ठेवा, इकून तुमची माय ठेवा. ठाला बाबू एक मिनिट काका, ओ मावसा, ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मेला त्या बाईनं उभं राहा. तुम्हाला शपथ आहे, एवढ्या थंडीत बसली. ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईनं उभं राहा. बसा बाई, तुम्ही जाऊ नका खाली आता, हे वाटप करून टाका तुमच्या दोघांनी.
एक मिनिटासाठी फक्त तुमच्या जागेवर उभं राहा. 2 मिनिटं थांबा.
ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला, कोणीही जातीचे असो, थांबा, हा विषय करतो ना पुरा, हा जो बोलून राहिलो.
नाही थांबा,
आणि ते बाई बसेल असेल, ते उभी नशील राहत तर बाकीच्या बायाला मालूम आहे ना हिचा नवरा पिऊन मेला म्हणून.
उभं करा. तुमच्या जवळ बसलेल्या बाईला उभं करा.
कोणी मेलो नाही दारू पिऊन तो असं गावत नाही. तुम्ही कसे उभे राहिले, तुमचा नवरा मेला का?
हा हा, उभं करा.
त्या वहिनीने उभं करा.
मग तेच तर सांगून राहिलो ना
रा बाई उभ्या, वाईट नाही, तुमच्या देराले धन्यवाद द्यावा लागेल. क्या बात है, देर पाहिजे लक्ष्मणासारखा.
करा.
राय बाई उभी 2 मिनिटात
आल्यात ना? हा, उभं करा.
या माय, 1 मिनिट या.
या या,
तुम्ही जर आल्या ना ते यातले पोट्टे दारू पिणारे बंद करतील ना माय, हे पोट्टे खराब झाले.
उभेच राहा तुम्ही, उभे राहा.
या इकडे आई, ताई या 1 मिनिट.
या लवकर, या, या लवकर.
आई विन माया
विश्वात नाही सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे, दुःखाला उभी आई, आई विन माया विश्वात नाही.
राहू द्या ना, राहू द्या ना, दस्ती पाहिजे. लग्नावाल्या बाईनं तोंडाले दस्ती अगदी राहू ना द्यावा काय, थंडीचा टाइम आहे ना, राहू दे बाई. ते बाई तिची दस्ती ओढून राहिली. मी म्हणतो तुले गरीबाच्या बाईले दस्ती बरी नाही दिसत काय व?
या समोर
या या ना, वाईट कायले वाटू देता. या ताईवर
या, वर वर या, वर या.
इकून यावर मी या बाईले विनंती करतो,
कांबळे ताईला. हा, पाय आराम. थांबा एक मिनिट. हा
satyapal भाऊच्या पत्नीला
हा, ते करून सत्कार चालू.
सविता ताईला या आईचा सत्कार करा.
टाळ्या.
धन्यवाद.
ते काही बोलतात काय?
किती वर्ष झाले तुमच्या पती मरण पावले?
हा माहीत.
तुमच्या देराने धन्यवाद देईन. देराने हिंमत केली की उभी राही बाई, नाही तर त्याला काय वाटलं, देराले वाटलं हे बाई उभी नाही राहून राहिली.
हा,
पण देराही पाहिजे तर लक्ष्मणासारखा असा की माय वहिनीनं उभं राहा, नाही तर बदनामी कोणाची आहे.
तुमची नाही, ते तर झालं गेलं, ते तर मरून गेले. तसं पाहिलं तर बदनामी कोणाची? पेनाराची आहे. यायले लाजा वाटतील ना. याच्यात कोणी, या गावात तर कोणी पेतच नाही. गांधी जिल्हा आहे ना, गांधी.
नाही नाही, आमच्या गावात दारू बंद झाली ना जी, माझ्याच देराने केली.
हा, माईक.
दारूच बंद, या गावात कोणी पेतच नाही ना, बंद झाली ना. धन्यवाद, आभारी आहो. किती लेकरं आहेत बाई?
एक मुलगा एक मुलगी.
हा,
हा, बोला, माईकमध्ये बोला.
एक मुलगा एक मुलगी.
तुम्ही दारूबद्दल बोला. म्हणजे याच्यात जे हे नवीन पोरं अजून लग्न नाही झाले, हे राजकारणी लोक, सोसायटीवाले, ग्रामपंचायत, या गावातली गोष्ट नाही, तिकडची वय.
थोडं जवळ घ्या माईक, थोडं माईक जवळ घ्या.
तुमच्या मायचं दूध पेले पोट्टे हो तुम्ही.
बोला,
तुमच्या मायच्या दुधात दारू टाकू नका, अपमान होईल. हा, दारू पिऊ नका म्हणा.
एवढं बोला.
दारू पिऊ नका.
हा
आणि
तुमचे पती किती वर्ष झाले गेले?
7.
7.
हो.
मग तुमच्या जीवनात जो वनवास आला तो या बायाच्या जीवनात येऊ नये म्हणून तुम्ही दारू पिऊ नका असं म्हणा.
म्हणा.
दारू पिऊ नका आणि आज जो माझ्या जीवनात वनवास आला तो तुमच्या जीवनात येऊ नका जी.
हा
धन्यवाद माबाई, अभिनंदन, धन्यवाद. तुम्ही हिंमत न बोलल्या. अजून एखाद्या बाईनं उभं राहा. आता माजळून साडी घेऊन जा. आता satyapal भाऊच्या जुळून दुसरी देईन. हा, ज्या बाईचा पती मरण पावला, आता गळबड करू नका ना. अरे या लेकराईवर परिणाम येते ना. मी उभंच करतो एखाद्या लेखे, आजपासून मी दारू पिणार नाही. मला मालूम आहे एवढ्या थंडीत जर तुम्ही माझ्यावर प्रेम करता, I love you. प्रेम काय पोरा पोरीच होते काय काका? satyapalचं काकाचं पुतण्याचं प्रेम नाही होत, मा बहिणीचं भावाचं प्रेम नाही होत, प्रेम आजोबाचं नाताचं नाही होत. प्रेम काय फक्त सेक्स? डोक्यातून काढा. अरे हा एवढा मोठा पोरीलेच मुलीचा वाढदिवस, जन्म देण्यासाठी
साठी तुला आई पाहिजे, देण्यासाठी तुला आई पाहिजे, रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे, भाऊ तुझे.
केवढी क्रांती केली भाऊ. भाऊ सांगा कोणाला बोला भाऊ? एखाद्या म्हाताऱ्या आईनं, मी कोणाला बोलाईन सांगून देतो, नाही तर तुम्ही म्हणता आमच्याच जातीवाली नाही बोलावलं. उभ्या राहा बरं, चष्म्यावाली आजी उभी राह, उभी राह, चादर फेक, गडबड करू नका, अगदी शांततेत बसा.
हा रा उभ्या रा रा करा उभं.
अरे आपण 2-2.5 तासापासून प्रेम केलं एवढ्या थंडीत.
त्या राहिल्या आहे, उभं राहिल्या.
हा आजी ये एक मिनिट.
हा या इकडे.
आई विन माया,
विश्वात नाही
हे दुसरी म्हातारी कुठे आहे?
तुका धावतील सगळे दुःखाला ती आई,
आई ओ आजी चष्म्यावाली आजी, अरे बेटा त्या आजीले उभी कर बरं त्या मागची. हा ओके ये आजी, ओके ओके. एक आजी म्हणे डॉक्टरले, बापा माना तू ओके ओके नाही हत्ते म्हणे तो, म्हणजे ओके नाही. आता डॉक्टर म्हणे आजी ओके. ये आजी, किती आहेत नऊवारी साड्या? 5. आता फेसबुक नाही दिसू राहिलं दूरच. तुका धावतील सगळे दुःखाला ती आई, आई विनमा
माया विश्वास नाही.
द्या. अजून या ना 2 ते 3 म्हाताऱ्या बाय. वा आजी ये, आजी ये, आजी नाही या.
ताई तुम्ही जा खाली, इथं जातो
आता कोण आहे आजी नाही या? ओ काका पाठवा ना चेहरा पाहून. फेसबुक चांगलं चुंगलं असलं तिले नका पाठव, कोरड वहू आहे तिले पाठवा,
तिकडे पा ताई, आजी तिकडे पा, त्या कॅमेऱ्याला इकडे पा,
ज्याले गरज आहे. धन्यवाद माय, गडबड करू नका. काय
जा ताई खाली जा, खाली जा.
पाहिजा बाई पडल्या गेली. हा ये आजी तूही येऊन जा. त्या काय चुलत्याचं शर्ट घातलं काय? ये ना, पाय दिसून राहिली होत. ये माय ये ये, आजीच आहे का? फारच चांगलं. ये ना मग घरातल्या घरात सुमनबाई.
कांबळे ताई तिकडे पाहायला लावा, त्याला
हा मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा. या सुनबाई टाका हात.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा,
या आता 5 जणीच पाहिजे, बाकीच्या बसा.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पिताची गणना कोण करी, मायाची गणना कोण करी, पिताची गणना कोण करी.
लुगडे 5च आणले, बसा. ये आजी, हिनं कोट कोण्या कंपनीचा घातला हो? संतोषी माताच दिसून राहिली. धन्यवाद. या बाई. मायमुखी म्हणा माय.
मायमुखी म्हणा,
काय वाढदिवस साजरा केला रे कांबळे परिवारानं, टाळ्या वाजवा.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पिताची गणना कोण.
ये आजी, हे पांढऱ्या केसावाली आजी तूही उभी राह. ये वा पांढऱ्या केसावाली तूच ना मग. वा सुनबाई द्या तिला तिथं, नाही तिकडे नका जाऊ. आई काय म्हणतात? ये आजी शांताबाई
असोनी बाईरी प्रेमे पोटी धरी,
असोनी satyapal भाऊ तुम्ही उभे राहा.
असोनी बाहेरी प्रेमे पोटी भरी अभय सतवरी सर्वांना.
या
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पिता.
आता यातली साडी नका देऊ कोणाला. हे त्या काकूचा आदर नेलाय ना मुलाच्या, काय राहिलं अजून? तुम्ही लय गेम बसवला राजा, क्या बात है. तुमच्या पायावर झुकतो राजा. याले हृदय पाहिजे बाबू. दिल ऐसे संभालता हूं जैसे जेवर संभालता है कोई, और आईना देखकर तसल्ली हुई मुझे भी जानता है कोई. टाळ्या वाजवा. आणि ज्या बाईचा मुलगा मिलिटरीमध्ये आहे, सैन्यामध्ये आहे, तिनं उभं राहा.
एक मिनिटासाठी उभं राहा.
ज्या आईचा मुलगा सैन्यामध्ये आहे त्या आईनं उभं राहा. वंदे मातरम.
वंदे मातरम.
देशासाठी नाही काय तुमच्या गावात मिलिटरीमध्ये कोणीच नाही काय?
कुसळे, कुसळे, पुष्पाबाई कुसळे, कुसळे, कुसळे.
पुष्पाबाई कुसडे म्हणजे भीमाची आहे का? हा, तिचा मुलगा आहे. व पुष्पाबाई उभ्या राहा ना.
राम उभे राहा. आले असेल तर उभं राहा.
राह ना बापा, आली नाही वाटते पुष्पाबाई.
आल्यात का तर उभं राहा.
आल्या काय? क्या बात है. कुंभारा परी तू भीमा.
भीमा समाधान घडविले,
काय पुष्पाबाई, तुही
परापरी भीमा समाधान घडविले.
कोख धन्य झाली व.
झुंगारून गुलामीला, झुंगारून गुलामीला,
धम्माकडे वळविले.
धम्माकडे वळविले.
क्या बात है. अजून उभी राय. ज्या बाईनं रक्तदान केलं जीवनात एक वेळा, त्या बाईनं उभं राहा.
कधी जर केलं असेल तर उभे राहणं, रक्तदान उभे राहणं.
काय तरी अरे सासऱ्याले नवऱ्याले रक्त देऊ देत नाहीत अशा जादू बाया. राहू द्या म्हणते तुमच्या बापाला, राहू द्या माझ्याच बापाला.
कोणी केलं असेल तर उभे राहणं, एखाद्या उभे राहणं,
एखादी बाई जिने एक वेळा रक्तदान केलं, बरं जो आजपासून दारू आजपर्यंत पित होता पण आजपासून दारू पिणं बंद करील त्यानं उभं राहा. हाय कोणी मायचाला नाही, जबरदस्ती नका करू, त्याच्या इच्छेनं पाहिजे.
त्याच्या इच्छेनं पाहिजे.
नाही तर काय करता, झकमारी करायला कीर्तन ऐकता. एखादा तरी मायचा लाल पैदा व्हा. मारवाडी पेत नाही, 3 मजली बिल्डिंग आहे. गुजराती पेत नाही, स्वीट मार्ट आहे. आपण पिदाळे फक्त आपल्या मायच्या दुधात दारू टाकतो. एखाद्यानं तो उभं राह रे बाबा, नाही तर काय फायदा रे या कीर्तनन भागवतन प्रार्थनेले. एखाद्यानं तो उभं राहा की जायले का satyapal, तूही मांडव्याचं नाव विसरणार नाही, आजपासून मी पेणार नाही. राह उभा एखादा.
या दीपक भाऊ.
मोठा भाऊ आहे, मोठा आहे आपला.
हे
ते पित नाही.
हे पेत नाही. मग पिणारा ना आपल्याला पिणारा पाहिजे, आजपासून पिणार नाही. पण मी तुमचे भाऊ आहे काय?
मोठे आहे.
तुम्ही पेता का? नाही म्हणते.
नाही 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 पित.
कधी एखाद्या बाबतीत फुकट भेटले?
नाही.
थांबा, धन्यवाद. या इकडे, बरं झालं या उद्दिष्टानं एक मी पुस्तक देऊन टाक. वाचता येते का काका? दादा तुमची पत्नी द्या ना तिले यावर, त्या बाईले नाव घ्या ना, नाव.
नाव. हा,
हे पहा रामदेव बाबा काय म्हणतात, हा हा तसं नाही, नाव घ्या. बायकोचं नाव घ्यायची काय शरम, शेजारणीचं नाव घ्यावं.
नाव घेऊन हाक मार, नाव घेऊन बोला. हा बोला नाव.
कुणी हा कुणी? अ बाई ये तू, एका भावाची बायको आहे आणि दुसऱ्याला काय संन्यासी ठेवता काय होतो? ये इकडे बाबा.
या या लवकर.
ये रे बाळा, माई सून आहे ना तू, चेहरा पाहिजे तेम सारखेच आहो आपण. येत नाही काय? भांडण व्हायला आहे. वजन नाही काय तुमचं?
हा आता हात दिला, हात दिला जण उठला.
लाज राखली तुमच्या बायकोनं, आली नसती तर जलसे पतला कोण आहे, पाण्यापेक्षा कोणी. धन्यवाद बाबा, दोघंही भाऊ एकत्रित आहे ते.
या
मला काय वाटलं ताई, ए बाळा, मला काय वाटलं तू आली नाही, तुले दोन पोरं आहेत ना देवाच्या कृपेनं.
आले आराम.
बाई बाई
इकडे पहा, इकडे
तुला दोन मुलं आहेत ना? हा, मग तुझे मुलं म्हणजे तिचे मुलं, तिची मुलगी म्हणजे तुझी मुलगी आहे ना बाई?
या, या
समोर आहे. हो दादा, तुम्हाला मालूम आहे ओम म्हटल्यानं रामदेव बाबा म्हणतात मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात. काय म्हटल्यानं? ओम. आणि बायकोनं ओ म्हटलं की पुरा मेंदू जागृत होतो. बाई त्या लाज राखली नवऱ्याची आली. धन्यवाद. आता हे घे, तूच घे आता. तूच काय श्रीमंत आहे काय? तुम्ही गरीब लोक अरे, जगदीश भाऊची सून लेकर, पण तुमच्यामध्ये देण्याची हिंमत आहे. अभिनंदन. हा स्वेटर घ्या जा नवीन एखादं. तुम्ही दुसऱ्याला वाटतं घरची उपाशी ठेवता.
इकडे पहा, तिकडे ताई, तिकडे पहा. टाळ्या.
हे दोन लेकरावर काय काका नाव काय तुमचं? दीपक भाऊ.
तुम्ही की बाईनं? बाईनं केला बरोबर. हे पुस्तक आहे satyapal वाचा. आपण तुम्ही एकाच आहो. अरे म्हणून तुम्ही आपण थंडीत बसणारे मी म्हणून 100 रुपये उद्यापासून बिडी, तंबाखू, खर्रा, गुटखा, दारू, लग्नात डीजे वाजवू नका, फटाके फोडू नका, होळीले लाकडं जाळू नका, दिवाळीले फटाके फोडू नका. मी दरवर्षी ग्राम सफाई करून होळ्या पेटवतो. धन्यवाद. मी आनंद घेतला, वाईट नका वाटू देऊ भाऊ. भारत माता की आणि मिळून मिसळून राहा satyapal भाऊ, दोघही भाऊ.
जय.
जसे आम्ही दोघं भाऊ एकत्रित आहोत, तिसरा तबल्यावाले, कॅमेरामन, ड्रायव्हर, ह्या पुतण्या 7-12. मा पोरगा डॉक्टर आहे. तुम्हाला काय वाटते मॅम? मला मालूम आहे हे ज्यादा आहारी गेला की त्याचं जमते भंडारा, त्याची बायको उपाशी मरते. म्हणून जास्त आंधळेपणा करू नका, अंधश्रद्धा ठेवू नका बायो. लेकरायचा अभ्यास घ्या. कोण्या वर्धा नदीत अंग धुतल्यानं तू काही तरणार नाही, पाप धुतल्या जाणार नाही. आम्हाला महाराज लोक चिवत्या बनवतात, देवा धर्माच्या नावावर अंधश्रद्धेत अंग धुवा. अरे खेकडे जन्मभर पाण्यात राहते, खेकड्याचा उद्धार होईल, मासोळ्याचा उद्धार होईल. 5 बाया तिळ संक्रांतच्या दिवशी मेल्यावर डुबून नर्मदेत. त्याच्यापेक्षा गाव आदर्श करा. गावातली नदी असली तर हागायला जाणं बंद करा, नाही तर बरोबर एका एका झुडपात एक एक शेर बैठावा राहील. हा गाव कसं हे नाही कळत. ते तुकडोजी बाबांना ग्रामगीतेत लिहिलं, बाया रोडवर ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. सायकल आली की स्टँडअप, सायकल गेली की शिटअप, ट्रॅक्टर आला की स्टँडअप. आणि एखादा म्हातारा आला तर म्हातारी उभी बी नाही राहत. ते जाऊ दे, तुझ्यासारखे लय पाहिले नाही. आगू आगू पुरं गाव खराब करते. आता घरोघरी शौचालय बांधा, ग्रामपंचायत कडून विनंती करतो. पुऱ्या तालुक्यात गांधी जिल्हा आहे, दारू तर भेटतच नाही. मी माय माऊलीले धन्यवाद देतो, दारूबंदी करता जैन जैन सहकार्य केलं. जैन दारूबंदीसाठी पहिल्यांदा खूप वेळ दिला, त्यांनी उभं राहा एक जणांना.
हा, ज्याईनं दारूबंदी करता ज्या बाईनं ज्या माईनं आवाज काढला, क्या बात है. माया किती बायकाईचे जीवन उद्ध्वस्त झाले असते रे मांडव्या. पण धन्यवाद माया चौघ्या बहिणीले. या एक मिनिट
या, येऊन जा, या या या.
या. अरे बापरे, सर्व सारख्याच साड्या आहेत मॅचिंग. कोण्या या ना माय, तुमचे तर सत्कार कराव. अरे तू मंदिरात नाही गेली तरी पुरलं, त्या देवाची जिवंत माणसं वाचवले बापा तुम्ही बायाने. टाळ्या वाजवा. गाडगे बाबाचा बाप.